नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी समृद्धी योजना, राज्य सरकारची एक महत्त्वाची योजना जी आपल्या शेतकऱ्यांना फल उत्पादन, फुलपिके, मसाला पिके आणि औषधी वनस्पतींसाठी थेट अनुदान देते. शासनाचे उद्दिष्ट आहे फळबाग क्षेत्र वाढवणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे. चला तर मग पाहूया या योजनेत कोणत्या पिकांसाठी किती अनुदान मिळते आणि अर्ज कसा करायचा. तर राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून फळं, फुले आणि मसाला पिके वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने कृषी समृद्धी योजना राबवली आहे. ही योजना एकात्मिक फल उत्पादन विकास अभियान या घटकाअंतर्गत चालवली जाते. या योजनेत शेतकऱ्यांना खालील फळपिकांसाठी अनुदान देण्यात येते. ड्रॅगन फ्रूटसाठी 2,27,000 रुपये प्रति हेक्टरी, स्ट्रॉबेरी 80,000 प्रति हेक्टरी, संत्रा पुनरुज्जीवनसाठी 40,000 प्रति हेक्टरी. ही अनुदाने केवळ पिकांची लागवड नव्हे तर आधुनिक सिंचन, शेततळे, मल्चिंग आणि शेडनेटसाठी लागू आहेत. फळपीक लागवडीस रस असलेल्या शेतकऱ्यांनी ही योजना नक्की वापरावी. फुलपिकांमध्ये शासन मोठे प्रोत्साहन देत आहेत. फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे अनुदान मिळते. दांड्याचे फुलेसाठी, कंदवर्गीय फुलेसाठी आणि सुटे फुलेसाठी याप्रमाणे अनुदान मिळते. पुढे फुलशेती ही नफा देणारी शेती आहे. योग्य नियोजन केल्यास कमी क्षेत्रात जास्त उत्पादन आणि नफा मिळू शकतो. तसेच मसाला पिके व औषधी वनस्पतींना देखील या योजनेत स्थान देण्यात आले आहे. मिरचीसाठी 20,000 रुपये प्रति हेक्टरी तर आले हळदसाठी 80,000 प्रति हेक्टरी व औषधी व सुगंधी वनस्पतीसाठी 60,000 प्रति हेक्टरी अनुदान देण्यात येत आहे. हळद, आले आणि सुगंधी वनस्पतीमुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. यासाठी सेंद्रिय पद्धतीने शेती केल्यास आणखी चांगले उत्पन्न मिळते. शेतकऱ्यांच्या शेतासाठी पाणी साठवणूक आणि आधुनिक सुविधा आवश्यक आहेत. यासाठी शासन देत आहेत सामूहिक शेततळे, ज्याला अनुदान आहे खर्च मापदंडाचे 75%, तर वैयक्तिक शेततळे अस्थिरीकरण, हरितगृह, shade net, plastic mulching, pack house, कांदा या घटकासाठी 50%पर्यंत अनुदान शासन आपल्याला देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, फळे व भाज्यांचे रक्षण करण्यासाठी, विक्रीसाठी आणि आवश्यक असलेल्या शीत साखळ्या प्रकल्पांनाही अनुदान शासन देत आहे. तर खालील घटकासाठी आपल्याला 35%पर्यंत अनुदान मिळते. त्यामध्ये संकलन केंद्र आले, पूर्व शीतकरण गृह आले, सौर ऊर्जा शीतखोली, प्राथमिक प्रक्रिया केंद्र, रायपनिंग चेंबर, एकात्मिक शीतसाखळी. तर शेतकरी बंधूंनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटी या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करावा. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. फलोत्पादन आणि आधुनिक शेतीमार्फत आपले उत्पन्न दुप्पट करण्याची ही सुवर्ण संधी आहे. शासनाच्या कृषी समृद्धी योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या शेतीला नवी दिशा द्या. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेतकरी सेवार्थ आपल्यासोबत, नेहमीच आपल्यासोबत. धन्यवाद.